नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
शेतकरी, कामगार, कष्टकरी वर्गांनी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात संपूर्णतः चक्काजाम केलेला होता. प्रत्येक मुख्य रस्त्यावर, मुख्य रोडवर, हायवेवर रस्ते अडवून चक्काजाम केलेला आहे व या ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्य सरकारला हा शेतकरी वर्ग सांगू इच्छित आहे की आमच्या शेतमालाला योग्य भाव द्या, विद्युत पुरवठा सुरळीत राहू द्या आणि वाचाळ जे काही मंत्री आहेत तुमचे, त्या मंत्र्यांना ताबडतोब बडतर्फ करा आदी मागण्यांकरता बा बार्शी तालुक्यासह बार्शी शहर व ग्रामीण भागात देखील रस्ता रोको आंदोलन, चक्काजाम आंदोलन.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांचा एकजुटीचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे आनंद काशीद साहेब यांनी सर्व मोर्चेकऱ्यांना, आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन केले. चक्काजाम आंदोलन करण्यात आले अशी माहिती आमचे बार्शीचे प्रतिनिधी आतिश पालके यांनी कळवली आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. कोण म्हणतंय देत नाही?
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
नमस्कार.
शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.